अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं अंतरावाली सराटीमधून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत पायी चालत जाणार असल्याचं मोठं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलं मुंबईला निघण्याआधी मनोज जरांगी पाटील यांची पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेत बोलताना सरकार इतकं निर्दय कसं असू शकतं शेकडो माता माऊलींच्या कपाळांचं कुंकू पोसलं गेलं आणि हे सरकार उघड्या डोळ्यांनी बघतंय त्यामुळे मी रात्रीपासून व्यतीत झालो असं म्हणत जरांगे पाटलांना अश्रू आणावर झाले आपले लेकरं मिलेत आता ते आपल्याला नाहीत मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करायचंय त्यामुळे मी आता अंतरबालीतूनच आमरण उपोषण करत पायी मुंबईकडे चालत जाणार आहे असं जरांगी पाटील यांनी म्हटलंय या दरम्यानही राज्य सरकारची चर्चेचे दरवाजे खुले राहणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय वागतो परंतु त्याच्या ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात जनता आपल्या जवळची कवशिक लांब निघून गेली हे माणसाचे त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही आ परंतु त्यांनी डोळे उघडले तर बरं होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता था था मन, आता तरी किंवा मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे मुंबई पर्यंत था। एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर था आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चाला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागणीवर थांबच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी काय आपण मुंबई समाधानं मानता आज मला कळत नाही की बॅटू जवळ खूप आहे आणि सव्वीस ना मराठी आता मात्र मला खरं वाटायला की बॅटर आज कोलमडला असतं सांगितलं आहे मराठी गर्दी असं जर झालं असतं जर मग मात्र वाटला असता आता आता मात्र शंभर टक्के मारा मराठी सगळी सगळा महाराष्ट्रात मराठा आम्हाला पण करायला पण व्यवस्था करायला पण आता आता मात्र माझ्यात थांबत आहे आणि त्यांनी परत नाही आरक्षण आणायचं आम्ही व्याम केली पाठवत तुम्हाला सांगतो काही म्हणलं तरी पाच लाख लोक घेतले मधा पट्टेल एकशे तेवीस गावात जावं ते सगळ्यांनी पण सगळ्यांच्या हाला सगळ्यांना असं करायचं निघायचं कसं विचार आणि पुढे जे आता इथं अंतरवालीमध्ये आले तिथे ट्रॅक्टर टेम्पो ट्रॉलीचं आलेले आहेत त्याच्यामध्ये सगळं गॅस खानपान सगळं घेणं आहे काही जणी तर पाण्याचे टँकर हे केलेले आहे बिस्कुटचं आहे हे सगळं आहे पण जेवणासाठीचं दिवसभराचं नियोजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी थंडीचे दिवस आहेत प्रचंड रात्रभर थंडी मी तुमचं असला नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग घाटायचं आपले पोरं संपवण्याचा घाटाचा मुळ घातला आपले मराठ्यांचं पोरं आत्महत्या खायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पूर्व संपले पाहिजे आरक्षण असून सुद्धा हे का सरकार फक्त हे कळत नाही आमचे पूर्व आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाज या तरी पण हे देत नाही मला फक्त या समाजात मी असं याचा मला जास्त त्रास होतो की मी माझ्या समाजाला न्याय पाहिजे आणि माझा समाज सर्व मी बघायला पाहिजे परंतु या किशामुळं शिर हात देत नाही आणि लढाई आता टोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले भारतीय जिल्ह्य प्रमुख मुंबई प्रत्येक तुम्ही तुमचा राष्ट करता सगळ्यात की विचार मरुग्याचालो आणि आंदोलन सुद्धा बंद दाखवून काही तरी आता मात्र आरक्षण फोर प्रत्येक नव्हते मुलांचा मी मात्र आता वाजता मुंबईकडे आणि मी, मी आता लाट शेवटच्या लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात असत मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता हात गोळ्या तरी पडल्या तरी मी घाटणार नाही कारण पोर मराठ्यांचे मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलं मी रात्रात्र रह भरजो आता शेवटचा मराठ्यांना एवढंच चांगलं आहे मी तुमच्या असं मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चाल तरी फोटो द्यायचे नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मा घाटायचं आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे आपले पोरं संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी असं मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं आहे ते मी आपले मराठ्यांचे लेकर मोठे व्हावे हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसेल मला माहित नाही की विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं आठणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समाजात मोठे व्हावं हो हो लेकर म्हणून लढणार आहे वेळ अशी शक्यता भूमिका काय नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका कन करेन मी सरकारलाच काय मी कोणालाच येत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आले फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाची माणूस की ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाळी कुंकून आहे राहिलं आपल्यामुळं ते ध्यानात आलं की मी थोडासा क्यू होतो म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला ती लोंबी जीवाची भाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमोर नोकोषत करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं परंतु मी माझ्या बाप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटर वर जातोय मी असो नसो तुमच्या मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं था। होईल ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण बेधड़ा, बेधड़ा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह